तीन वर्षाच्या मुलाची वडिलांनी केली अडीच लाखात तेलंगणात विक्री यवतमाळ जिल्ह्यातील मानव तस्करीचा पोलिसांकडून पर्दाफाश आहारी गेलेल्या अन्य तिघांसोबत घेत स्वतःच्या मुलाची अडीच लाख रुपयात तेलंगणात विक्री केली याची कुणकुन तीन वर्ष आर्णी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली पोलिसांनी तात्काळ गुन्हे नोंद करत दोघांना अटक केली आहे वडील श्रावण दादाराव देवकर वैवर्ष बत्तीस चंद्रभान लकडाजी देवकर वयवर्ष पासष्ट दोघेही राहणार कोपरा कैलास लक्ष्मण गायकवाड वर्ष पंचावन्न राहणार गांधीनगर आर्नी बाल्यागोंडबे राहणार महागाव कलगाव अशी गुणा नोंद झालेल्यांची नावे आहेत त्यापैकी श्रावण व चंद्रभान यांना अटक करण्यात आली आहे तेलंगणात बालकाची विक्री झाल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने जगटलाल जिल्ह्यातील मोहनराव पेठ गाठले बालकाला सुखरूप ताब्यात घेतला गंगाराम राजू वर्ष पंचेचाळीस राहणार मोहनराव या महिलेने अरविंद रामय्या उस्केमेवार वयवर्ष पंचेचाळीस राहणार भाग्यनगर आदिलाबाद या एजंटाच्या माध्यमातून खरेदी केले होते त्यांनाही ताब्यात ताब्यात घेतलाय आर्मी पोलिसांनी मानवी तस्करीचा पर्दाफाश केलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी यवतमाळ जिल्ह्यातील कोपरा गावातील आर्मी पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये सख्या वडिलांनी स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला तीन वर्षाच्या मुलाला अडीच लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमय्या उचलेमवार आणि या व्यक्तीने गंगारा या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं त्याच्यापुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम राहणार रायकड मंडळ जगतियाल जिल्हा राज्य तेलंगणा पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या तीन वर्षाच्या बाळाला कतार इथे तिच्या पतीला विकणार होती असं या प्रकारे मानव तस्करीचं एक मोठा अँगल समोर आलेला आहे